आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
मुंबई गोवा महामार्गावर भंगार दुकानाला भीषण आग. भंगार बाजारामुळे सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सोमवार दुपारची जवळपास तीन वाजताची वेळ. मुंबई गोवा महामार्गावर भिराफाटा येथे भंगाराचे दुकान आहे. यातील मैदानावर असलेल्या भंगाराला अचानक आग लागली. दुपारची वेळ असल्याने आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. धुराचे लोट भिराफाटा तसेच परिसरातल्या वस्तीत पसरताच नागरिकांची भीतीने गाळण उडाली. जवळच गॅसचे सिलेंडर होते, त्याचा जर स्फोट झाला असता तर खूप मोठी दुर्घटना झाली असती. भिराफाटा येथे भंगार दुकानाला आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, एएसआय नरेश पाटील आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. पाहता पाहता बघ्यांची गर्दी झाली. रोहा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचा एक बंब आणि दोन स्थानिक वॉटर टँकरनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. सुमारे चार तास धुमसणाऱ्या आगीत अभिमान वायकर यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शेतात राब झाल्याने ही आग लागल्याची प्राथमिक अंदाज बांधण्यात येत आहे. कोलाड येथील भंगार बाजारामुळे प्रदूषणात वाढ होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या कोलाड भंगार बाजाराला राजकीय पाठबळ असल्याची चर्चा सुरू असून त्यामुळे त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्याचे बोलले जात आहे. कोलाड, पुई, पुगाव, भिराफाटा, कोलाड शहर परिसर इत्यादी ठिकाणी भर वस्तीत कोणतीही परवानगी नसताना सर्रासपणे भंगाराची गोदामे आढळून येत आहेत. त्या ठिकाणी दिवसभर भंगार सामानाची ने आण मोठ्या मोठ्या वाहनांद्वारे करण्यात येते. तसेच नको असलेले भंगार गोदामाच्या बाहेर जाळण्यात येते. त्यामुळे या परिसरात नागरिकांना धुराचा त्रास सहन करावा लागतो. परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरते. यामुळे नागरिकांना घराची दारे, खिडक्या उघडणे मुश्किल झाले आहे. तसेच प्रदूषणामुळे घसा, नाक, डोळे, पोटाच्या विकारात मोठी वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्याकडे कोलाड शहरातील नागरिक कारवाईबाबत आशेने पाहत आहेत. Kokan Garjana bureau report, Kolad, Raigad.